तर सगळ्यात आधी फ्रेंड्स, तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. मुंड्यामध्ये कुठल्याही प्रकारचा झोळ किंवा फुगा अजिबात येत नाही. हात तुम्ही वर करा किंवा खाली करा, एकदम परफेक्ट आपली जी स्लीव्ज आहे तर ते अटॅच झालेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्लीव्ज कशी एकदम परफेक्ट पद्धतीने अटॅच करायची तर ते बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि काय होतं की बऱ्याच वेळेला आपण ज्यावेळी मेन कापडाने अस्तर जोडतो तर आपल्याला भरपूर कन्फ्युजन होतं की पुढचा भाग त्याचा कोणता आहे किंवा बॅक साईडचा भाग कोणता आहे, तर ते आपल्याला लवकर कळत नाही. सो तुम्ही काय करायचं आहे, आता इथं मी कंप्लीट ब्लाऊज जे आहे पूर्ण रेडी करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर स्लीवसुद्धा मी मेन कापडाने जे स्लीव्ज अस्तर आहे तर ते पूर्ण मी तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे अस्तर आतल्या साईडला पलटी मारून घेतलेला आहे. आता स्लीव्ज लावायच्या अगोदर आपण काय करायचं, आपला जे बॅक आणि फ्रंट आहे त्याचे दोन्ही मुंडे जे आहेत आपल्याला सेम करून घ्यायचे आहेत, समान करून घ्यायचे आहेत दोन्ही साईडचे. तर त्यामुळे सुद्धा जी स्लीव्ज आहे खूप छान असे अटॅच होते, कापड कमी जास्त अजिबात होत नाही, पॉईंट टू पॉईंट आपले जे आहेत व्यवस्थित बसतात काखेमध्ये जे आपले शिलाई असते ती. आता इथं बघू शकता, जर तुमच्या काखेमध्ये किंवा शोल्डरच्या खाली जर फुगा येत असेल तर तुम्ही एकदम न कळत इथं कापड जे आहे थोडंसं कट करायचं आहे. तर सगळ्यात तर आधी आपण दोन्ही शोल्डर एक समान केलं, त्याच्यानंतर पुढचा जो भाग आहे तर तो मी थोडासा इथं कट केलेला आहे, म्हणजे पाव इंच आपल्याला थोडंसं इथं शेपनुसार कट करायचं आहे. आणि हे कट करायचं ज्यांना कट करायचं आहे, ज्यांना खूप इथं शोल्डरच्या खाली फ्रंटला खूप फुगा येतो त्यांना तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तरी बघू शकता की दोन्ही साईडचं मी एकदम पाव पाव इंच जे आहे तर तो शेपनुसार मी कट केलेला आहे. आता हा जो प्रॉब्लेम आहे तर तो दोन्ही साईजला होतो, म्हणजे मोठ्या साईजलाही होतो आणि लहान साईजलाही होतो, पण जास्त जो हा प्रॉब्लेम आहे तर तो लहान साईजला होतो. तर त्यांचं जे फॅट आहे ते कमी असतं, त्याच्यामुळे काय होतं की फुगा जास्त येतात फ्रंट बाजूला किंवा बॅक बाजूला. तर तुम्ही या पद्धतीने स्टिच करू शकता. आणि जे साईज मोठे असते त्यांचं काय होतं की फॅट जास्त असतं, त्यामुळे पूर्ण जे रिंकल्स आहेत किंवा फुगा वगैरे थोडासा झोळ आलेला असतो तर त्या फॅटमधून त्यांचं ते पूर्ण कवर होतं. पण लहान साईजला तो प्रॉब्लेम भरपूर येतो. सो तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. जर तुम्हाला काही तसा प्रॉब्लेम होत असेल तर शोल्डरच्या खाली फ्रंट बाजूला जर खूप फुगा वगैरे येत असतील तर तुम्ही या पद्धतीने कट करू शकता. तर आता आपण स्लीव्ज लावून घेणार आहोत. आता दोन्ही ज्या स्लीव्ज आहेत मी तयार केलेल्या आहेत, मेन कापड लावून इथं तयार केलेले आहेत, अस्तर पलटी मी करून घेतलेला आहे. पण स्लीव्जला जो आहे मी फ्रंटचा शेप इथं दिलेला नाही. जर अगोदरच आपण फ्रंटचा स्लीवचा जो शेप दिला तर अस्तर जोडताना आपल्याला खूप वेळा बघावं लागतं की व्यवस्थित आहे का, तर मी तसं कधीही करत नाही, जसं आहे तसंच मी तो जो स्लीव्ज आहे जोडते. आणि शिवत्यावेळी म्हणजे स्लीव्ज अटॅच करत्यावेळी तो फ्रंटचा जो शेप आहे तर मी तो कट करून मग स्लीव्ज अटॅच करत असतो नेहमी. आता हे बघा, दोन्ही साईडचे जे स्लीव्ज आहेत आपले दोन्ही जे टोक आहेत व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी सेंटर पॉईंट स्लीवचा जो आहे काढून घेतलेला आहे. आता इथं आपण काय करायचं बघा, आता आपल्याला स्लीवचा फ्रंटचा शेप इथं जो आहे आपण कट करायचा आहे. आता या दोन्हीचा आपण सेंटर घेतला, त्याच्यानंतर काय करायचं, अर्धा इंच दोन्ही साईडला आपण असं घ्यायचं आहे.
तर आता हे बघू, आता हे आपण जो कट करत आहोत तर तो फ्रंटचा शेप आपण कट करत आहोत स्लीवचा. तर मी जो आहे कधीही माप वगैरे घेत नाही, अंदाजे मी कट करत असतो. बट तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला कळायला हवं की किती इंचावरती आपल्याला ते कट करायचं आहे. आता हे बघू शकता, दोन्ही साईडला मी असं अर्धा अर्धा इंच जे आहे मार्किंग केलेलं आहे. आणि आता या शेपनुसार स्लीवच्या शेपनुसार आपण हे जे फ्रंटचा जो शेप आहे तर तो द्यायचा आहे. तर हा बघा, इथं शेप जो आहे मी आता इथं दिलेला आहे. आता हे मी कट करून मग स्लीव्ज जे आहे तर ती मी जोडणार. तर यामुळे आपली स्लीवसुद्धा लगेच अटॅच होते. आपल्याला जास्त पुढचा भाग कोणता किंवा मागचा भाग कोणता जास्त आपल्याला हे चेक करावं लागत नाही. तर तुम्ही असंच डायरेक्ट काय करायचं आहे, अस्तर जोडून घ्यायचं स्लीव्जला आणि त्याच्यानंतरच मग आपण ज्यावेळी स्लीव्ज जोडतो त्यावेळी तुम्ही ही फ्रंटचा जो शेप आहे तर तो कट करून अटॅच करायचा आहे. आता हे बघू शकता, स्लीव्ज कधीही आपल्याला सेंटरपासूनच जोडायचे आहे आणि जोडत्या वेळी अर्धा अर्धा इंचच त्याच्यामध्ये जो स्पेस आहे तर तो ठेवायचा आहे आपल्याला. तर हे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला फ्रंट आपण जोडत आहोत. त्याच्यानंतर मग आपण बॅक पार्ट जो आहे जोडून घ्यायचा आहे. तर आता अनेक आपली जी चूक आहे तर ती होऊ शकते. स्लीव्ज जर आपण अगोदरच फ्रंटचा जर स्लीव्जचा शेप आपण कट केला तर काय होतं की ज्यावेळी आपण ते अस्तर जे आहे आतमध्ये पलटी करतो तर त्यावेळी थोडासा शेप जो आहे स्लीवचा बिघडलेला असतो आणि आपण काय करतो, घाई गडबडीत ते स्लीवचा शेप आपण व्यवस्थित आहे का न बघताच आपण स्लीव्ज जे आहे तर ते अटॅच करतो. त्याच्यामुळे सुद्धा कदाचित काय होतं की फुगा वगैरे येण्याची शक्यता असते. तर त्यामुळे तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती नक्की यूज करा. तुम्ही जर स्लीव्ज लावत असाल तर आणि त्याच्यामध्ये जर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही या पद्धतीने जे आहे स्लीव्ज नक्की ट्राय करून बघा एकदा, एकदम व्यवस्थित बसते, परफेक्ट बसते आणि मेन म्हणजे पटकन आपली जी स्लीव्ज अटॅच होते. तर आता एक साईड मी लावून घेतलेली आहे, सेम तशीच आपण दुसऱ्या साईडची सुद्धा लावून घेणार आहोत. पण स्लीव्ज लावायच्या अगोदर दोन्ही साईडचे जे मुंडे आहेत आपल्याला समान करून घ्यायचे आहेत 2 इंचापर्यंत, कारण फिटिंग आपलं 1.5-2 इंचापर्यंत येतं. सो आपण 2 इंचापर्यंत समान करून घ्यायचे आहेत मुंडे फ्रंट आणि बॅकचे. त्याच्यानंतरच मग आपण स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. आता हे बघू शकता आपण हे जे शिलाई आहे तर ती स्ट्रेट इथं आपण घेणार आहोत आणि सरळ बाजूनेच आपण हे जोडणार आहोत. नंतर आपण काय करायचं आहे, ब्लाऊज उलटं करून उलट्या ब्लाऊजवरती आपण दापटीप घेऊन मग आपण फिटिंगची जी मापं आहेत तर ते टाकणार आहोत. तर यामुळे काय होतं की आपली जी शिलाई आहे, फिटिंगची टीप आहे तर ती सुद्धा एकदम सरळ येते, तिरकी वगैरे अजिबात आपली येत नाही. तर आपण जोडतानाच हे असं सरळ रेषेत जोडायचं आहे आणि एक्स्ट्राचे जितकं आपलं हे शिल्लक कापड जे राहिलेलं आहे तर ते पूर्ण कटिंग करायचं. तर आता हे बघा, एक साईड मी अशी लावून घेतलेली आहे, त्याच्यानंतर आपण दुसरी साईडसुद्धा लावून घ्यायची आहे.
तर सेंटर पॉईंट मी इथं काढलेला आहे. त्याच्यानंतर परत आपण इथं अर्धा इंच घेणार आहोत आणि अर्धा इंचावरती फ्रंटचा जो शेप आहे स्लीवचा तर तो कट करून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळेला मला यावरती सुद्धा कमेंट आलेल्या आहेत की शोल्डरच्या खाली आम्हाला जो आहे पूर्ण जो आहे फुगा येतो किंवा प्लेट्स पडतात, तर त्याच्यावरती काय करायचं. तर ही ट्रिक जी आहे तुम्ही नक्की यूज करून बघा. थोडंसं पाव-पाव इंच जे आहे फ्रंटच्या साईडला जे शोल्डरच्या खाली असतं तर ते थोडंसं कटिंग करायचं आहे. त्याच्यानंतर स्लीव्ह जोडायची, म्हणजे काय होतं जितकं एक्स्ट्राचं जे कापड असतं ते पूर्ण जातं कटिंगमध्ये आणि स्लीव्ज अटॅच झाल्यानंतर ते परफेक्ट बसतं. आणि स्लीव्ज लावत्या वेळी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की अर्धा अर्धा इंचाचा स्पेस आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे स्लीव्जचा. जर तुम्ही कमी जास्त केला तरी तो शेप बिघडू शकतो. आणि जर तुम्हाला एकदम परफेक्ट असा ब्लाऊज जर तुम्हाला घालायचं असेल तर ब्लाऊज फिटिंग असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ब्लाऊज लूज अंगात घातलं तर ते फुगणारच आहे, मुंड्यामधून फुगेल किंवा कमरेमध्ये जर ब्लाऊज लूज असेल तरी शोल्डर पडण्याची शक्यता जी आहे जास्त असतात. त्यामुळे जर तुम्हाला व्यवस्थित आणि परफेक्ट ब्लाऊज जर पाहिजे असतील तर ते फिटिंगसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे असणं. तर भरपूर वेळा मला कमेंट येतात की ह्याच्यावरती की आमचं शोल्डर पडतंय. त्यामुळे तुम्ही कोणतेही ब्लाऊज शिवा, प्रिन्सेस कट, फोर टक्स किंवा कटोरी, तर ते व्यवस्थित जर तुम्ही फिटिंग केलात आणि ते व्यवस्थित अंगामध्ये जर बसलं तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत नाहीत. ना शोल्डरमध्ये, ना मुंड्यामध्ये, ना कुठेच काही प्रॉब्लेम येत नाही. पण ते ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित पाहिजे. जर कुठेही ब्लाऊज जर छातीमध्ये ब्लाऊज लूज असेल किंवा कमरेमध्ये लूज असेल तर त्याला फुगा किंवा चुन्या ह्या येतातच. त्याच्यामुळे एकदम प्रॉपर जर तुमचं फिटिंग असेल तर ब्लाऊजला अजिबात काहीही प्रॉब्लेम होत नाहीत, एकदम ब्लाऊज व्यवस्थित बसतं. सो इथं बघू शकता की आता आपण दोन्ही साईडला ज्या टिपा आहेत तर त्या मारून घेतलेल्या आहेत. आता आपण ब्लाऊज जे आहे तर ते उलटं करायचं आहे आणि उलट्या ब्लाऊजवरती आपण अशी टीप मारून घ्यायची आहे, दाब टीप मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपलं जे काही फिटिंग असेल तर ते आपण इथं टाकणार आहोत. आता मी जे प्रत्येक व्हिडिओ आहे त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज जे आहे घालून दाखवत असतो, मग ते लहान माप असो किंवा मोठं माप असो. तर मला याच्यावरती पण कमेंट आले आहेत की तुम्ही फक्त तुमचेच ब्लाऊज घालून दाखवता, लहान साईज घालून दाखवत नाहीत. तर लहान साईजचे सुद्धा माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. माझ्या कस्टमरचे आतापर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार जी आहे आलेली नाही. शोल्डर पडते किंवा कुठे चुन्या आल्या किंवा कुठे फुगा आला अजिबात होत नाही. तर मी लहान साईजसुद्धा व्हिडिओ जे आहेत माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. फक्त मोठेही साईज नाही, लहान साईजसुद्धा आहेत व्हिडिओ, तुम्ही एकदा नक्की चेक करा. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.